धन्यवाद.
हॅलो, ज्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत आहोत तो क्षण आलेला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करणार आहोत माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं, शिवसेना पक्ष प्रमुख आणि आपणा सर्वांचे आदरस्थान. जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हम तुम्हारे साथ हैं. जय.
सर्व नेते आणि सचिव यांना मी विनम्र विनंती करीते की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. माननीय श्री संजयजी राऊत साहेब, माननीय श्री सुभाषजी देसाई साहेब, माननीय श्री दिवाकरजी रावते साहेब, माननीय श्री अनंतजी गीते साहेब, माननीय श्री चंद्रकांतजी खैरे साहेब, माननीय श्री अरविंदजी सावंत साहेब, माननीय श्री सुनीलजी प्रभू साहेब, माननीय श्री भास्करजी जाधव साहेब, माननीय श्री मिलिंदजी नार्वेकर साहेब, माननीय श्री वरुणजी सरदेसाई साहेब, माननीय श्री सूरजजी चव्हाण साहेब, माननीय श्री परागजी डाके साहेब आणि माननीय कुमारी सुप्रदाजी फातर्पेकर सर्वांना व्यासपीठावरती निमंत्रित सर्वांना विनंती करते की आपण महाराजांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन आपण करून त्यासोबतच मा साहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करून आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. एकदा हात वर करून जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाला आपण महाराष्ट्र गीताने सुरुवात करणार आहोत. पुन-, पुनश्च एकदा या ठिकाणी मी नंदेजी उमाप साहेब यांना विनंती करीते की
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हिमथडीच्या तटाला या, तटाला या, तटाला या, हिमथडीच्या तटाला या, यमुनेचे पाणी बाबा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीला तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.